प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. काल परवा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घटना घडली. अर्थात ही अशी घटना घडेल याची कल्पना कुणी केली नसेल अशी ती घटना होती. ती घटना होती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांचे बंधू आनंदराज आंबेडकर आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांची झालेली युती, आघाडी. होय, ही तीच घटना जी एकनाथ शिंदे यांनी शिवशक्ती, भीमशक्ती अशी वर्णन केलेली घटना. मित्रांनो, ही घटना वरवर पाहता एक राजकारणातील समीकरणाच्या दृष्टिकोनातून ती वरवर पाहता नगण्य वाटते किंवा ती राजकारणामध्ये ह्या गोष्टी होत राहतात असं दाखवणारी ती घटना. परंतु वरवर पाहता ही घटना कितीही साधी आणि सोपी वाटली तरी ती साधी आणि सोपी नाही. याला कारण आपण फार मागच्या इतिहासामध्ये जाण्याची आपल्याला आवश्यकता नाही, फार मागच्या भूतकाळामध्ये देखील डोकावण्याची आवश्यकता नाही. अवघ्या मागच्या 3 वर्षातला जरी आपण घटनाक्रम आठवला, राजकीय घडामोडी जर आठवल्या तर आपल्या हे लक्षात येईल. मित्रांनो, 2022मध्ये संपूर्ण शिवसेना फुटली होती. फुटली होती म्हणण्यापेक्षा संपूर्ण शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्यासारखी होती. शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये कोणत्याही प्रकारचा त्राण आणि प्राण उरलाय की नाही असं वातावरण त्यावेळेला होतं. आमदारांची रीघ एकनाथ शिंदे यांच्याकडे लागली होती. नगरसेवक आजी माजी मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांच्याकडे निघाले होते, चालले होते. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जात होते. अशा वेळेला म्हणजे एकनाथ शिंदे मनी पॉवर आणि मसल पॉवर बघा, ते त्यावेळेला मुख्यमंत्री बनले. म्हणजे मुख्यमंत्र्याचा एक जो दरारा असतो, वचक असतो, वर्चस्व म्हणजे त्याची जी ताकद असते ती वेगळी आणि त्या ताकदीमुळं इतर घटक त्यांच्याकडे आकृष्ट होत होता. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे एकाकी पडले होते. मनी पॉवरमध्ये, मसल पॉवरमध्ये आणि आक्रमकतेमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धवजींपेक्षा कैक पटीनं पुढं निघून गेलेले होते. एक आक्रमक चेहरा म्हणून, एक आश्वासक चेहरा म्हणून एकनाथ शिंदे यांची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्यानं ओळख निर्माण होत होती. अशा वेळेला महाविकास आघाडीमध्ये आपली बार्गेनिंग पॉवर उद्धव ठाकरेंना वाढवणं आवश्यक होतं. पक्ष फुटलेला, पक्षाकडे कोणीच नाही, अशा वेळेला महाविकास आघाडीमध्ये शरद पवार आणि काँग्रेसच्या राजकारणापुढं आपला टिकाव लागणार नाही हे उद्धव ठाकरे यांनी नेमकं हेरलं आणि त्यावेळेला त्यांना आठवण झाली, जसे आज एकनाथ शिंदे यांना बाबासाहेबांच्या नातवाची आठवण झाली चारही बाजूनं कोंडी झाल्याच्या नंतर, तशी आठवण त्यावेळेला उद्धव ठाकरे यांना बाबासाहेबांच्या नातवाची झाली, ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. उद्धव ठाकरे यांनी ह्या राजकीय कोंडीतून बाहेर येण्यासाठी आणि आपलं राजकीय महत्त्व वाढवण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांचा आधार घेतला, त्यांच्याबरोबर युती जाहीर केली. शिवशक्ती भीमशक्तीच्या वल्गना त्यावेळेला उद्धव यांनी केल्या. नंतर काय झालं हे तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. परंतु एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोघांचाही एक समान जर काही असेल दोघांमध्ये तर एक आहे की ज्या ज्या वेळेला ह्या दोघांनाही राजकीय कोंडीमध्ये पकडण्यात आलं किंवा हे दोघंही राजकारणामध्ये ज्या वेळेला एकाकी पडले त्या त्या वेळेला त्यांना बाबासाहेबांच्या नातवांचा आधार घ्यावा लागला. अर्थात त्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी प्रकाशजी आंबेडकरांचा आधार घेतला. लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण आपला पक्ष फुटलेला असताना, पक्ष तिकडे गेलेला असतानाही सर्वाधिक जागा महाविकास आघाडीमध्ये 22 जागा त्यांनी मिळवल्या. राष्ट्रवादी किंवा एकसंघ काँग्रेस यांच्यापेक्षा जास्त जागा ह्या उद्धव यांनी मिळवल्या, त्या केवळ आणि केवळ प्रकाशजी आंबेडकरांबरोबर त्यांच्या असलेल्या युतीमुळे. बार्गेनिंग पॉवर की बघा, आज जर आम्हाला तुम्ही एवढ्या जागा नाही दिल्या तर प्रकाशजी आंबेडकर आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही एक वेगळं आम्ही आघाडी तयार करू, हे संकेत देणारी ती गोष्ट होती. आणि त्यामुळे शरद पवार म्हणा किंवा काँग्रेस यांना त्यांना बॅकफूटवरती जावं लागलं आणि प्रकाशजी आंबेडकर आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र येऊ नये यासाठी त्यांनी थोडं माघार घेतली आणि उद्धवजींना 22 जागा दिल्या, त्यातून त्यांनी 9 जागा निवडून आणल्या. पण त्यावेळेला प्रकाशजी आंबेडकरांना ज्या पद्धतीनं अपमानास्पद वागणूक मिळाली. महाविकास आघाडीत घ्यायचं की नाही घ्यायचं, आणि इकडे उद्धव देखील त्यांच्याबद्दल महाविकास आघाडीमध्ये प्रकाशजी आंबेडकरांना घेण्यासाठी कोणतीही ठोस भूमिका घेत नव्हते. प्रकाशजी आंबेडकरांच्या लक्षात आलं या ठिकाणी फक्त आणि फक्त आम्हाला गृहीत धरल्या जाते आणि आमच्या ताकदीचा फक्त केवळ स्वस्वार्थासाठी वापर काही लोक करतायत आणि त्यामुळे मग प्रकाशजी आंबेडकरांनी नाईलाजानं त्यांच्या मनामध्ये होतं उद्धवजींना साथ शेवटपर्यंत देण्याबद्दल, परंतु उद्धवजींच्या अवतीभोवती जे लोक होते म्हणजे संजय राऊत वगैरे ही ती मंडळी यांच्या मनात मात्र प्रकाशजी आंबेडकरांनी म्हणजे शरद पवार साहेबांचा आदेश असेल म्हणून म्हणा किंवा आणखीन काही गोष्टींमुळे म्हणा की प्रकाशजी आंबेडकरांनी इकडं राहता कामा नये, त्यांनी वेगळं त्यांनी जावं निघून यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि अर्थात प्रकाशजी आंबेडकर स्वाभिमानी नेते असल्यामुळे त्यांच्या ह्या असल्या थिल्लरपणाला भाव देत न बसता त्यांनी स्वतंत्रपणे आपलं निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं. आणि त्यानंतर मग तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिलं, ज्या वेळेला प्रकाशजी आंबेडकरांनी लोकसभेमध्ये उद्धवजींबरोबर आघाडी केली होती, युती केली होती, त्याचा फायदा उद्धवजींना लोकसभेमध्ये 9 जागा जिंकण्यामध्ये झाल्या. अर्थात त्यांच्यापेक्षाही जास्त जागा काँग्रेसनं जिंकल्या, 13 जागा. उद्धव यांच्यापेक्षा कमी जागा लढवून सर्वात जास्त जागा काँग्रेसने जिंकल्या. कारण मध्यंतरीच्या काळात प्रकाशजी आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या बाहेर येऊन आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवण्याचे जाहीर केले, स्वतंत्र निवडणुका लढवल्या, त्याचा फटका उद्धवजी आणि इतरांना बसला. जर प्रकाशजी आंबेडकर उद्धवजींबरोबर असते, उद्धवजींनी जर इमानदारीनं प्रकाशजी आंबेडकरांबद्दल सकारात्मक भूमिका ठेवली असते महाविकास आघाडीमध्ये, तर आज त्यांच्या 9च्या ठिकाणी किमान 15 जागा आपल्याला दिसल्या असत्या. अर्थात काही लोकांना प्रकाशजी आंबेडकर उद्धव यांच्याबरोबर नसावेत असं वाटत होतं आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकरांना अपमानास्पद त्या ठिकाणी वागणूक देण्यात येत असल्याचं एक वातावरण तयार झालं. बाळासाहेब याच्यातून बाहेर पडले, त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. त्याचा नंतर विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठाला जो व्हायचा तो तोटा झाला, नुकसान झालं, सगळं काही झालं. आज आणि नंतर उबाठा एकाकी पडला, उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकाकी पडली. त्यांना महाविकास आघाडीवाले देखील विचारेना. ज्या वेळेला प्रकाशजी आंबेडकर त्यांच्यासोबत होते त्यावेळेला महाविकास आघाडीचे नेते त्यांच्यासमोर पाय घड्या घालून होते. उद्धव ठाकरे यांना आपला नेता मानलेलं होतं त्यांनी लोकसभेमध्ये. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या होत्या, कारण त्यावेळेला प्रकाशजी आंबेडकर त्यांच्यासोबत होते म्हणून उद्धव ठाकरे यांची ताकद वाढलेली होती.
परंतु प्रकाशजी आंबेडकरांनी सोडल्याच्या नंतर आणि लोकसभा निवडणुका झाल्याच्या नंतर विधानसभा निवडणुकीमध्ये अक्षरशः उद्धव ठाकरे यांची फरफट झाली आणि विधानसभा निवडणुकांची निकाल लागल्याच्या नंतर ते आणखीन फरफट झाली. त्याच्यानंतर तर महाविकास आघाडीवाले त्यांच्याकडून ढुंकूनही पाहत नव्हते. अशा वेळेला मग उद्धव ठाकरे यांनी शेवटी जो पक्ष संपलेला आहे असं वारंवार म्हटलं, त्या राज ठाकरे यांच्याकडे त्यांना मदतीचा हात मागावा लागला. मग मराठी भाषेच्या मुद्द्यावरून म्हणा किंवा अनेक काही कारणांवरून म्हणा त्यांनी एकी दाखवण्याचा प्रयत्न केला. अर्थात राज ठाकरे यांच्याकडून अजूनही त्या पद्धतीचा अपेक्षित त्यांना प्रतिसाद मिळत नाही आहे, तरीसुद्धा उद्धव त्यांच्या पुढं मदतीचा हात मागतायत. याला कारण उद्धवजींना कळून चुकलंय की आता ह्यापुढे प्रकाशजी आंबेडकर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये साथ देणार नाही. प्रकाशजी आंबेडकर आता मागं ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला साथ देऊन सौखात करून घेतला, स्वतःचं नुकसान करून घेतलं, तसं आता स्वतःचं नुकसान ते करून घेणार नाही. त्यांना आपली खेळी समजलेली आहे. केवळ केवळ आणि केवळ राजकीय लाभासाठी आपण आंबेडकरांना सोबत घेतलं होतं हे प्रकाशजी आंबेडकरांना कळून चुकले. त्यामुळे आता प्रकाशजी आंबेडकर आपल्या सोबत येणार नाही, मग आता करणार काय? म्हणून त्यांनी राज यांच्या पुढं मदतीचा हात मागितलेला आहे. अर्थात तो त्यांना मिळतो की नाही मिळत हा नंतरचा भाग. हे झालं उद्धव ठाकरेंचं. एकनाथ शिंदे यांचं देखील तसेच राजकीय कोंडी झालेली आहे. भारतीय जनता पक्ष एक प्रकारे मंत्रिमंडळामध्ये किंवा त्या सत्ताधारी पक्षांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाला कसं बदनाम करता येईल याचे डावपेच आणि षडयंत्र त्यांचेच काही सहकारी पक्ष आखतात की काय अशी वातावरण तयार झालेलं आहे. संजय शिरसाट असो, संजय गायकवाड असो, संजय राठोड असो किंवा आता ते काल रामदास कदम त्यांच्या बायकोच्या नावावर असणारा डान्स बार प्रकरण असो, ही सगळी प्रकरणं एका मागोमाग बाहेर येत आहेत, एका मागोमाग बाहेर येत आहेत आणि एकनाथ शिंदे यांना त्या निमित्तानं बदनामीला तोंड द्यावं लागत आहे. एकनाथ शिंदे यांची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अशा वेळेला एकनाथ शिंदे यांनी एकाकी पडल्याच्या नंतर थेट बाबासाहेबांच्या नातवाला मदतीचा हात मागितला. आनंदराज आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी युती केली. या युती म्हणून मी अगोदर म्हटल्याप्रमाणे ही युती साधी आणि सोपी नाही. ही उद्याच्या राजकीय घडामोडीचं, मोठ्या राजकीय घडामोडीचे हे संकेत आहे. आमच्या आंबेडकरी मतांना गृहीत धरू नका, आम्हाला ग्राह्य धरू नका, हे सांगणारी ही युती आहे.
हे सांगण्यासाठी युती आहे. एकनाथ शिंदे यांनी देखील भाजपाला एक प्रकारे संकेत दिला आहे, तुम्ही जर माझ्याबरोबर सौजन्यानं वागत नसाल, सन्मानानं जर वागत नसाल तर मी उद्या, आज आनंदराजांबरोबर युती केली, आनंदराज आंबेडकरांबरोबर युती केली, उद्या मी मोठं पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही. प्रकाशजी आंबेडकरांचं एक वक्तव्य आपल्याला आठवते बांधवांनो. प्रकाशजी आंबेडकर नेहमी म्हणतात, भाजपाला सोडून मी कोणाही बरोबर युती करायला तयार आहे, कोणाही बरोबर मी आघाडी करायला तयार आहे, फक्त तो पक्ष भाजपाबरोबर नसला पाहिजे. उद्या जर एकनाथ शिंदे यांनी भाजपाबरोबर काडीमोड घेतला, भाजपाबरोबर त्यांची जी होत असणारी घुसमट पाहता त्यांनी जर उद्या भाजपाच्या विरोधात म्हणजे भाजपाला सोडून निवडणुका लढवण्याचा पावित्र्य घेतला तर उद्या एकनाथ शिंदे यांना जर प्रकाशजी आंबेडकरांनी साथ दिली तर नवल वाटण्याचं काही कारण राहणार नाही. कारण एकनाथ शिंदे भाजपाला सोडून गेलेले आहे, म्हणजे त्यावेळेला जर त्यांनी भाजपाला सोडून गेले तर प्रकाशजी आंबेडकरांना पण त्यांच्याबरोबर जाण्यात काही अडचण वाटणार नाही. आणि आनंदराज आंबेडकरांनी देखील जो राजकीय निर्णय घेतला त्या राजकीय निर्णयाचे हे संकेत आहे, हेच निर्देश आहे की आमच्या आंबेडकरी मतांना ग्राह्य धरू नका. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जगविण्यासाठी, आमच्या आंबेडकरी मुवमेंटला विस्तारित करण्यासाठी, आमच्या राजकीय समस्या सोडविण्यासाठी, आमच्या सामाजिक समस्यांना सरकारी दरबारात वाचा फोडण्यासाठी, न्याय मिळवून घेण्यासाठी आम्ही कुणाही बरोबर भाजपा वगळता आम्ही कुणाही बरोबर युती करू शकतो, आघाडी करू शकतो, हे संकेत देणारी आनंदराज आंबेडकर आणि एकनाथ शिंदे यांची युती आहे. या घटनेच्या मागं उद्याच्या राजकीय मोठ्या राजकीय घडामोडीची ही नांदी आहे असं ह्या ठिकाणी मला वाटतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपलं काय या युतीबद्दल आपल्या काय नेमक्या मतं आहेत, मतांतर आहेत, भूमिका आहे, कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे मला लिहून कळवा. आपल्या सूचनांचा योग्य तो आदर केला जाईल. जय भीम. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.